सुख म्हणजे नक्की काय असतं? तुम्ही पेरलेल्या दाण्याला असे कोंब येणं, तुमच्या मातीत धान्याचे अंकुर फुटणं, याहून मोठं सुख कोणतंच नाही. मित्रांनो, जमीन घेतल्याच्या नंतर मी पहिली पेरणी केली ती चवळीची आणि त्यातून आत्ता या जमिनीत जे कोंब रुजून आलेत, हा आयुष्यातला एक सगळ्यात अविस्मरणीय असा क्षण आहे. आपण आजपर्यंत कोकण जे मी दाखवत आलो आहे ते कोकण जगण्याची ही सुरुवात आहे असं मी म्हणेन. मित्रांनो, काय झालं की आपण इथे एक विहीर खोदली आहे आणि त्या विहिरीमध्ये आता एक्सेस वॉटर, म्हणजे या सीझनला सुद्धा इतकं समृद्ध जंगल आजूबाजूला आहे, वांगणी शेती असल्यामुळे सतत पाणी विहिरीचं वरती येत होतं, तर ते पाणी कुठेतरी उसपायला हवं होतं. इथली जी मुलं I T I करून मेकॅनिकलचा कोर्स केलेला आपला एक मित्र आहे, जो इथल्या शेतकऱ्यांचा इंजिनियर आहे हो, अनंत सावंत, तर त्याने आपल्याला ही इथली शेती वगैरे नांगरून दिली, त्याच्याकडून ह्या गोष्टी आपण शिकलो आणि ह्या सगळ्या टेक्नॉलॉजीचा ग्रामीण भागामधल्या शाश्वत शेतीसाठी वापरही करता येऊ शकतो आणि हळूहळू आपण आपल्या पारंपरिकतेकडे जाऊ शकतो, बेस्ट क्वालिटीकडे जाऊ शकतो असं मला वाटतं. मित्रांनो, कम्युनिटी बिल्डिंग जेव्हा मी म्हणतो की आजकाल आपल्याला शेती परवडत नाही, लाईव्हलीहूड फार्मिंग खाण्यासाठी पण शेती करायला परवडत नाही, कारण आपली कम्युनिटी संपत चालली. आपण एकत्र येऊन एकमेकांना मजुरी देऊन शेती नव्हतो करत, नाहीतर ह्या सगळ्या उत्पन्नाला काही अर्थ नाही राहणार. कारण आपण एकतर लाईव्हलीहूड फार्मर खूप कमी उत्पन्न घेतात, ते बाजारामध्ये जर विकायला गेलं तर ते परवडणार नाही, ते स्वतःसाठी करायला हवं तर तुम्हाला ती मजुरीने नाही तर तुम्हाला एकत्र येऊन फार्मिंग करायला पाहिजे. हा आपला घावराहटीचा पॅटर्न होता. आता आम्ही एक सारखं मॉडेल असं करतोय की ज्या ठिकाणी आमचे मित्रमंडळी आहेत, जे व्हॉलेंटियर्स आहेत, ते आपला काही वेळ आपण एकमेकांच्या शेतीमध्ये देतो. तर तिथे आम्ही आलो, पाणी काढलं, एकत्रित काम केलं. या सगळ्या गोष्टी हे रिसोर्सेस आहेत ना, हे ह्युमन रिसोर्सेस आहेत. माणू माणूस म्हणून आपण एकमेकांना मदत करून त्यात आपण एकमेकांना पैसे नाही तर अन्न देणार आहोत.
तर मित्रांनो, आता मी आलो आहे झोळंबे गावातल्या दापटेवाडीत. जंगलाने वेढलेली ही वाडी आहे आणि इथे सुपारीच्या बागा आहेत. आत्ताही या सीझनमध्ये वाहते झरे आहेत ज्यांच्यावरती तळीच्या वाटे पाणी दिलं जातं बागायती शेतीमध्ये ग्रॅव्हिटीवरती. तर आज आपण रिषभच्या घरी आलो. रिषभ गेले दोन दिवस आपल्या इकडे पेरणीसाठी होता. एकमेकांसोबत आम्ही स्किल्स शेअर करतोय, मेहनत एकमेकांकडे जाऊन करतोय, तर यातून एक कम्युनिटी बिल्ड होते. आज मी त्याच्या घरी आलो आहे आणि आपण आज या ठिकाणी त्याला त्याच्या बागेत मदत करणार आहोत आणि दुपारनंतर त्याला त्याच्या घरासाठी जुने नळे घेऊन यायचे आहेत, तर तेही घेऊन येणार आहोत. तर आजचा दिवस आपण या सुंदर अशा बागायती वाडीमध्ये.
होय होय, येते.
एकही रुपयाची इलेक्ट्रिसिटी न वापरता फक्त या झऱ्याच्या पाण्यावर ग्रॅव्हिटीच्या जोरावरती बागेला पाणी देण्याची ही पारंपरिक पद्धत आहे. आता वरती एक तळी आहे ज्यामध्ये पाणी साठवून ठेवलं जातं. आता साधारणपणे हा मार्चचा एंडिंग चालू आहे आणि तरीसुद्धा या गावांमध्ये पेरेनियल स्ट्रीम्स म्हणजे जिवंत झऱ्यांचं पाणी आहे. आणि ह्या प्रत्येक जिवंत झऱ्याच्या उगमाकडे एक तळी असते, ती नैसर्गिकपणे बांधलेली तळी आहे मातीची, त्याच्यामध्ये हे पाणी साठवलं जातं. त्या साठवलेले जे पाणी आहे ते पाटावाटे प्रत्येक ह्या बागेमध्ये घेऊन गेलं जातं. ह्या बागेच्या मध्ये एक जे पाट काढले आहे ते ग्रॅव्हिटीने पाणी वाहत राहतं सातत्यानं आणि त्याच्यामुळे त्याला इलेक्ट्रिसिटीची गरज नाही, कारण हे डोंगर उतार आहेत. आणि त्या डोंगर उतारावरती जंगलामध्ये ही बाग क्रिएट केलेली आहे, एक प्रकारे पर्माकल्चर ज्याला आपण म्हणतो. त्याचं स्पायसेस आहेत, सुपारी आहे आणि मोठी झाडेही आहेत जी अन्य प्राण्यांसाठी त्यांना फळं देण्यासाठी उपयोगी ठरतात. बागेचं त्यातून संरक्षण होतं. ज्यावेळी हे पाट जात असतात बागेतून, त्याच्या दोन्ही बाजूला पाणी घालण्यासाठी ह्याला शिपणी म्हणतात किंवा करला म्हणतात. आणि हे जे आहे हे शिवण नावाच्या लाकडापासून बनलेलं असतं. हे या परिसरात आढळणारे एक लाकूड आहे. हातात घेऊन जर बघितलं तर अत्यंत वाटतं एवढं ज्या पद्धतीने मोठं आहे असं वाटतं खूप जड असेल, पण अगदी हलकं आहे. आणि म्हणूनच ह्या झाडाचा कदाचित वापर करत असतील, कारण हलकं लाकूड आहे. दुसरं म्हणजे हे पाण्यामध्ये अधिक काळ टिकतं आहे, वॉटरप्रूफ आहे आणि त्याच्यामुळे ह्या हलक्या वॉटरप्रूफ लाकडाचा उपयोग करून आपण हे करलं बनवलं आहे. आणि त्याला दोन्ही वाटेने आपण असं पाणी घालत अगदी सगळ्या प्रकारचा खर्च वाचवतो शेतीवरचा. ही पारंपरिक शेती पद्धती आपण टिकवायला हवी, छोटे शेतकरी वाचायला हवी, तरच देश आणि इथली संस्कृती आणि पारंपरिक जीवनशैली वाचेल.
हा? त्याच्यामुळे ते ह्या बाजूला.
आवाज येतो का रे का?
चल मरे. ह्या का हाडले मरे.
किती भरला?
हा ये ती.
तुझं मंगळवार ना.
लपेटे में ले रहे हैं.
बियालो तो बियालो.
घे मरे तू.
पूर्वी कसं होतं की गावातली लोक दुसऱ्या गावामध्ये पाहुणेर करायला जायचे, म्हणजे पाहुण्यांकडे कामाला जायची, एकत्र मिळून त्यांचं काय घर रिपेअरिंग असेल, मातीचं घर बांधणं असेल, एकत्र सगळे एकमेकांचे स्किल्स वापरून काम करायचे. काही पैशांचा एक्सचेंज नव्हता, तर क्वालिटी फूड खाल दिलं जायचं. बेस्ट क्वालिटी फूड मी सांगेन, ज्याचं जे पैशातून तुम्हाला हॉटेलमध्ये सुद्धा मिळणार नाही आणि त्या दुसऱ्या गावामध्ये जाऊन तुम्ही तिथला नेचरसुद्धा अनुभवायचा. आता ज्यावेळेस मी रिषभच्या गावात गेलो तिथे आम्ही तिथली बायोडायव्हर्सिटी वेगळी आहे, इथली वेगळी आहे. त्या ठिकाणी आम्हाला पॅराडाईज फ्लायकॅचर बघायला मिळाला, हॉर्नबिल्स बघायला मिळाले, या सीझनला ओडी के एफ बघायला मिळाला. तर ह्या ज्या सगळ्या गोष्टी आहेत, म्हणजे मी तिथे जाऊन एक प्रकारे पर्यटनही केलं, कामही केलं आणि त्याच ऐवजी मी त्यांच्यासोबत मेहनत केली, म्हणजे माझे श्रम त्यांना दिले. तर अशा पद्धतीने एक कम्युनिटी होऊ शकते. शेती तुम्हाला छोट्या छोट्या गोष्टींमधला आनंद घ्यायला शिकवतं आणि हाच आनंद मला शेतीतून मिळायला सुरुवात झाली आहे, जेव्हा त्या चवळीच्या दाण्यातून एक कोंब आला. आणि हा असा छोटे छोटे आनंद घेत जर आपण असं स्लो लिव्हिंग केलं तर खऱ्या अर्थानं आयुष्य सुंदर होईल आणि मग कळेल सुख म्हणजे नक्की काय असतं.